मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत जीवनाला नवी दिशा देणारा कलिंग. परंतु त्या दोहोंमध्येही साम्यता होती. त्या दोघांच्याही शासनात फार फारसा फरक नव्हता असे सिजविक म्हणतो. सोलन, पेरिस्ट्रॅटस, क्लेइस्टोनिस या ग्रीस देशातील आघाडीच्या झुंजार नेत्यांनी सर्वप्रथम अथेन्समधील जन्माधिष्ठित उच्चनीचता पूर्णतः नष्ट केली व जन्माने श्रेष्ठ ठरलेल्या अशा प्रस्थापित वर्गाच्या हातातील सत्ता हिसकावून घेऊन ती जनतेला समर्पित केली. जन्मनिष्ठ श्रेष्ठता नष्ट करून रोमने सत्तेचे केंद्र इतरांसाठी खुले केले. तेथे तेथे लोकशाही प्रणित शासन यंत्र यंत्रणेचा पाया रोवला गेला. ग्रीक नेत्यांनी धनाच्या प्रमाणावर लोकांचे चार वर्ग पाडले. यातील पहिल्या वर्गाच्या हाती सत्तेची सूत्रे सोपवण्यात आली. याबरोबरच नवनवे कायदे करून सोलनने तेथील शेवटच्या वर्गापर्यंत कनिष्ठ अशा वर्गाच्या हाती सत्ता देण्याचा उपक्रम सुरू केला. त्या कनिष्ठ वर्गातील शिक्षितांच्या न्यायाधीशांच्या नियुक्त्याही पुढे होऊ लागल्या.